राज्यभरामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी जोरात सुरू आहे. जळगावमध्ये यंदा गणपती बाप्पाच्या मोठ्या मूर्तींना मोठी मागणी असल्याचं पाहायला मिळत आहे. जळगाव शहरातील गौरव राणा हे गणपतीच्या भव्य मूर्ती बनवण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कारखान्यामध्ये विविध आकाराच्या आणि विविध रूपातील मोठ्या मूर्तींना मोठी मागणी असल्यामुळे अनेक गणेश भक्तांनी गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी गर्दी केली आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूया.
गणेश उत्सव हा अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपला असून जळगावच्या बाजारामध्ये या ठिकाणी आकर्षक मूर्ती या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. जळगावातील राणा कुटुंबियांतर्फे गेल्या अनेक वर्षापासून गणपतीच्या मूर्ती साकारण्यात येत असतात. भव्य गणेश मूर्ती या ठिकाणी साकारल्या आहेत. विठ्ठल रूपात लालबागचा राजा असेल, त्याचनंतर सिद्धिविनायक असेल, अशा विविध मूर्त्या या साकारलेल्या आहेत. मूर्तिकार गौरव राणा आमच्या सोबत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी त्या आकर्षक मूर्ती या ठिकाणी बनवून बनवत असतात. आम्ही त्यांच्याकडून जाणून घ्या. गौरवजी, काय सांगणार या ठिकाणी गणपतीच्या आकर्षक मूर्ती तुम्ही साकारत असतात, किती वर्षापासून तुम्ही या मूर्ती साकारताय?
मी स्वतः माझं तर एक पंचवीस वर्षापासून करतो आहे असं हा. बाकी तिसरी पिढी चालू आहे आमची या धंद्यामध्ये, व्यवसायात. आता जसं असं एक सरस्वती रूपात आहे गणपती वीणा वाजवताना, एक सरकारच्या अवतारात आहे, एक गरुडावर उडताना आहे मूर्ती विष्णू रूपात, अजून लालबागचा आहे दगडूशेठ हलवाईच्या रूपात आहे, विठ्ठल रुक्मिणीच्या रूपात आहे. असे भरपूरसे जे जशी लोकांची मागणी आहे त्या हिशोबाने आपण मूर्त्या साकारतात. हे एक आपलं आपली सुरुवात स्टार्टिंग रेंज तरी बी एक आठ फुटापासून तर एक वीस बावीस फुटापर्यंत, वीस फुटापर्यंत करतात आपण.
नक्कीच या ठिकाणी जवळपास दहा ते पाच टक्क्यांनी मूर्तीचे भाव या ठिकाणी वाढलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून राणा दाम्पत्य या ठिकाणी हे गणेश मूर्ती साकारत असतात. पिढ्यानपिढ्या त्यांचा व्यवसाय आहे. जळगावामध्ये आकर्षक मूर्त्या त्या या ठिकाणी बनवत असतात आणि गणपती बाप्पा अवघ्या एक दिवसावरून येऊन ठेपला असून जळगावामध्ये या ठिकाणी मोठा उत्साह गणेश भक्तांचा या ठिकाणी दिसून येत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.